नमस्कार मंडळी, कसे आहात? मी स्मिता, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. 2 दिवस झाले आपले काहीच ब्लॉग नाही आले. थोडीशी तब्येत ठीक नव्हती म्हणून मी काही शूट नाही केलं दिवसभर, काय रेसिपी वगैरे काही शूट नाही केलं. आणि आता थोडंसं बरं आहे, आता थोडी तब्येत ठीक आहे, तर म्हटलं चला एक छानशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी म्हणून आज एक नवीन ब्लॉग घेऊन आली मी तुमच्यासाठी. आणि तुम्ही सगळेजण रेसिपी पाहताय पण तुम्ही लाईक नाही करत आहे, तुम्ही काहीच कमेंट नाही करत आहे, मला काहीच कळत नाही आहे. त्याच्यामुळं तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत आहेत की नाही आवडत आहे, तर तुम्ही व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही कमीत कमी एक लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुमच्यापर्यंत माझ्या नवीन नवीन रेसिपीज पोहोचतील. तुम्हाला आवडेल की नाही तेही मला कमेंट करून सांगा. आणि वळूया आपण आजच्या रेसिपीकडे. तर आज मी आलू पराठा करणार आहे आणि त्याच्यासाठी मी बटाटे उकडून घेतलेले आहेत. आता निम्मं काम झालेलं आहे माझं, निम्मं काम राहिलेलं आहे, स्वयंपाक राहिलेला आहे, अजून कपडे राहिलेले आहेत माझे. आत्ता फक्त देवपूजा, सगळ्यांच्या आंघोळ आणि घरातली झाडूपरशी झालेली आहे फक्त माझी, आणि अजून बाकी सगळी कामं माझी शिल्लक आहेत. आणि चला तर मग असंच कंटिन्यू राहा, तुम्ही पुढे पूर्ण व्हिडिओ बघा, मी आज काय काय करणार आहे ते सगळं दाखवते तुम्हाला. चला तर मग आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. आलू पराठा करण्यासाठी आहे ना मी इथे हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर घेतलेली आहे. याची मी पेस्ट करणार आहे. आणि 3 हिरव्या मिरच्या मी घेतल्या होत्या. आता माझ्या मिरच्यांची साईज थोडी जास्त अशी मोठी मोठी आहे, ह्या काही जास्त तिखट नसतात, त्याच्यामुळं मी 3 मिरच्या इथे बारीक छोटे छोटे काप करून घेतलेत की जेणेकरून याचे चांगली पेस्ट व्हावी म्हणून. आणि 3-4 पाकळ्या लसूणच्या घेतलेल्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर. आणि इथे ना मी हे हिरव्या मिरच्यांचे देठ काढायला घेतलेले आहेत, म्हणजे जेणेकरून काय होतं, हिरवी मिरची जर देठ काढून ठेवले ना तर जवळजवळ महिनाभर ही मिरची अजिबात खराब होत नाही. आणि त्याच्यासाठी मी पहिल्यांदा ही मिरचीचे देठ काढून घेते आणि मग तुम्हाला हे पुढे याची पेस्ट केल्यानंतर पुढचं सारण दाखवते. इथं मी बटाटे उकडून घेतलेले आहेत. मी 3 माणसांच्या अंदाजाने करणार आहे, तर त्याच्यामुळे मी 3च बटाटे उकडून घेतलेले आहेत. आणि ही जी आपली लसूण आलं किसायची जी किसणी असते ना त्याने मी किसून घेणार आहे, म्हणजे याने ना खूप छान बारीक होतं आणि अशा गाठी गाठी राहत नाहीत, त्याच्यामुळे आपला पराठाही फुटत नाही. आणि इथं मी लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट करून घेतलेली आहे. आता हे बटाटे किसून घेते आणि मग परत सारण करते. इथं या सारणामध्ये मी बटाटा किसून घेतलेला आहे बारीक किसणीने, त्याच्यामध्ये आपण जी पेस्ट केली होती ती घातलेली आहे आणि वरून मीठ घातलेलं आहे मी चवीनुसार, तुमच्या अंदाजानुसार तुम्ही घाला. आणि त्याच्यावरून थोडंसं आहे ना मी लिंबू पिळणार आहे. आता त्याच्यामध्ये जास्त रस नाहीच आहे, त्याच्यामुळे थोडीशीच फोड घेतली आहे ही. आणि थोडंसं चवीनुसार आपल्या एक छान टेस्ट यावी म्हणून थोडंसं लिंबू पिळलं आहे. आणि आता हे सगळं आहे ना छान मिक्स करून घेते. तुम्ही बघू शकता आपण कणिक जशी मळतो ना तसं अगदी छान याचं हे तयार झालेलं आहे, मिश्रण याचं तयार झालेलं आहे, कुठेही चिकटत नाही आहे. कारण बटाटाच आपण तसा शिजवून घ्यायचा की हे चिकटलं नाही पाहिजे, कुठेही प्लेटला चिकटलं नाही आहे, अगदी सहजासहजी उचललं जाते, अगदी सहजासहजी हे मिक्स होते, माझ्या हातालाही कुठेही चिकटत नाही आहे हे.
बटाट्याला मी फक्त आणि फक्त 3 शिट्ट्या केल्या होत्या, त्याच्यामुळे हे इतकं छान शिजलंय. तुम्ही बटाटा जेवढा जास्त शिजवाल तेवढं हे जास्त जास्त शिजवला ना तर मग ते जास्त चिकट होतं आणि त्याच्यामुळे ना सगळं सारण आपल्याला व्यवस्थित पोळीला लावता येत नाही. मग पोळी फाटते, पराठा फाटतो आणि मग त्याच्यामधून सारण बाहेर येतं, छान फुगत नाही. त्याच्यामुळं हा सगळा असा प्रॉब्लेम होतो. म्हणून बटाट्याला फक्त आणि फक्त 3 ते अगदी 3 शिट्ट्या करून एक 5 मिनटं तुम्ही गॅस बारीक करून ठेवला ना तरी चालेल. त्याच्यामध्ये खूप छान शिजतो बटाटा आणि खूप छान होतं सारण. तुम्ही आता बघितलं माझं सारण कुठंच चिकटलेलं नाही आहे किंवा लगदा झालेला नाही आहे त्याचा. व्यवस्थित पोळीची कणिक आपण जशी मळतो ना तसं छान सारण तयार झालेलं आहे. आणि आता मी हे तरीही थोडा वेळ मी सेट करायला ठेवणार आहे, थोड्या वेळासाठी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे, कारण मला बाकीची कामं करायची आहेत आणि मग त्याच्यानंतर मी पराठे करणार आहे. सो मग आता मी हे फ्रीजमध्ये ठेवते थोड्या वेळासाठी आणि मग पुन्हा थोडं काळं पडतं, मी मान्य करते की थोडंसं काळं पडतंच ते, पण तरीसुद्धा मी एकदा हे फ्रीजमध्ये ठेवून मग त्याचा पराठा करायला घेणार आहे. मी मगाशी जसं म्हणाले होते की मी जे सारण केलेलं होतं तर ते मी सेट करण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवणार आहे थोड्या वेळासाठी. तर मी हे फ्रीजमध्ये ठेवलं होतं, त्याच्यामुळे थोडासा त्याला काळपट रंग आलेला आहे, पण ठीक आहे. आणि हे मी आता सारण केलेलं आहे, फ्रीजमध्ये ठेवून सेट केलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता अजून ते जास्त घट्ट झालेलं आहे. आणि आता मी उंडा कसा भरायचा ते दाखवणार आहे तुम्हाला. आणि याच्यामध्ये मी कणिक घेणार आहे. या कणकेमध्ये मी फक्त आणि फक्त गव्हाचं पीठ वापरलेलं आहे, याच्यामध्ये मी मैदा किंवा बाकी काहीही वापरलेलं नाही आहे. आणि जसं आपण पुरणपोळीला उंडा भरतो ना, मी सेम तसाच उंडा भरणार आहे, काही वेगळं करणार नाही आहे त्याच्यामध्ये मी. आणि बरेच लोकांना नाही जमत ह्याचं पराठ्याचं करायला, तर 2 पोळ्या लाटायच्या आणि मग एका पोळीवरती ते सारण भरायचं आणि मग ती दुसरी पोळी त्याच्यावरती ठेवायची आणि मग आपण पुढचं सारण, सॉरी, दुसरी जी लाटलेली छोटी पोळी असेल त्याच्यावर ठेवायची आणि मग त्याची मोठी पोळी करायची. हे खरं खूप झंझट होते आणि खूप वेळ पण लागतो या गोष्टीला. तर मी पहिल्यांदा आहे ना सगळे असे उंडे भरून घेणार आहे. हे बघा, असा एवढा खोल करून घ्यायचा हाताने फिरवून आणि हे चमच्याने सारण असं याच्यामध्ये फिल करणार आहे मी आता. थोडंसं थोडंसं सारण घेऊन जसं आपण सेम पुरणपोळीचा उंडा भरतो ना, अजिबात याने फुटत नाही, काहीच होत नाही. खूप छान भरलं जातं आणि पराठा पण खूप व्यवस्थित फुगतो याने, काहीच प्रॉब्लेम येत नाही आणि फुटायचा वगैरे कधीच प्रॉब्लेम होत नाही. माझे तरी आत्तापर्यंत कधी असा प्रॉब्लेम झालेला नाही आहे किंवा माझं तरी आत्तापर्यंत कधीच फुटलेला नाही आहे. हे बघा, हे असं मी भरून घेतलेलं आहे इथे आणि याचं तोंड आता आपण हे जे आहे ते आपण बंद करून घेऊयात. थोडी कणिक जास्त झाली तर काढून घेऊया. हे बघा, किती व्यवस्थित हे भरलं गेलेलं आहे. थोडंसं बाहेर आलंय तर आपण ते हे बघा, बघितलं किती छान भरलं गेलंय. आणि आता हे मी लाटून याचा पराठा करून घेणार आहे. पण त्याच्या आधी मी मला जेवढे सगळे लागणार आहेत, जेवढे मला पराठे करायचे तर तेवढ्या सगळ्याचे मी असं उंडे भरून घेते आणि मग तुम्हाला पुन्हा दाखवते. आपण आहे ना हे असं थोडंसं थापून घेणार आहोत. हा मी जो उंडा आहे बघा, मी इथं सगळे हे भरून ठेवलेले आहेत आणि हे थोडंसं थापलं ना की हे सगळीकडं पसरतं आणि फक्त गोल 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 हे लाटून घ्यायचं आहे आता आपल्याला. कुठंही फुटत नाही, काहीही होत नाही याला. आणि पोळीपेक्षा थोडंसं किंचित जाड ठेवणार आहे आपण, अगदी पोळीसारखं पूर्ण पातळ नाही करणार आहे, किंचित जाड ठेवून आपण आता हे सगळं व्यवस्थित पटपट पटपट लाटून घेणार आहोत. बघा कुठेही फुटलेला नाही आहे माझा पराठा. व्यवस्थित पीठ लावून लाटलं ना त्याला काहीही होत नाही, छान लाटला जातो पराठा, कुठेही फुटत नाही, फाटत नाही. फक्त नंतर सगळं पीठ झटकून टाकायचं, नाहीतर मग तसं जर पीठ राहिलं तर मग पांढरं पांढरं राहतं, नाही तर मग तेल भरपूर व्यवस्थित लावायचं किंवा तूप, तुम्हाला जे काही आवडत असेल ते. हे बघा, व्यवस्थित पातळ लाटला गेलेला आहे, कुठेही फुटलेला नाहीये, फाटलेला नाहीये. आणि व्यवस्थित पातळ झालेला आहे, एकदम कडा वगैरे व्यवस्थित पातळ झालेला आहेत त्याच्या. आता मी तव्यावरती टाकून कसं छान फुगतो ते दाखवते. जशी आपली पुरणाची पोळी फुगते ना अगदी तसा फुगतो, काहीच प्रॉब्लेम येत नाही त्याला. फक्त मी आता इथे तूप लावून भाजणार आहे, कारण आमच्याकडे तूप लावून आवडतं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तूप, तेल तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही करू शकता, लावू शकता. तुम्ही बघू शकता आपला पराठा फुगायला सुरुवात झालेली आहे. आणि पहिल्या पराठ्याला लगेच उलटण लावायचं नाही, हाताने उलटायचा. थोडंसं उलटण गरम करून घेते, कारण माझं तूप मला त्याच्यात टाकायचं आहे. आणि सगळीकडून छान असं तूप लावून घेऊया आपण.
बघितला किती छान फुगतोय आपला पराठा, कुठंही काहीच हे झालेलं नाहीये, एकदम व्यवस्थित टम्म फुगलेला आहे आणि छान खरपूस. आता आपण याला भाजून घेणार आहोत. आपल्या इथं उलटण थोडंसं घुसल्यामुळं तो हे झाला, पण तुम्ही बघितलं. आपला पराठा आता छान भाजून झालेला आहे. माझे इथं सगळे आलू पराठे करून झालेले आहेत, सगळे छान मस्त टमटमीत फुगलेले होते. आणि आता मी इथं माझ्या बाळासाठी जेवायला घेते. तर या सगळे तुम्ही पण आलू पराठा, मस्त मस्त आलू पराठा, गरम गरम आलू पराठा खायला. आजचा व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला, तुम्हाला आवडली का माझी रेसिपी, मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की फॉलो करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला आपण भेटू असंच पुन्हा पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि आराम करा. बाय.